महाराष्ट्र राज्य शेतपानन शेत शिवरस्ता चळवळीचा, महाराष्ट्र राज्य शेतपानन शेत शिवरस्ता चळवळीचा, महाराष्ट्र राज्य शेतपानन शेत शिवरस्ता चळवळीचा
शेत तेथे रस्ता शेत तेथे रस्ता गाव तेथे समृद्धी जय जवान शेतकरी एकजुटीचा भारत माता की
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, आलीच पाहिजे. जय किसान, विजय असो, जय.
आज Shivpanand शेतरस्ता चळवळीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या प्रत्यक्ष जे काही प्रसंग आहेत ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्याची एक विशेष कार्यशाळा आज नारायणगाव गावामध्ये पार पडली. एक ऐतिहासिक कार्य महाराष्ट्रामध्ये पार पडत आहे. शेतकऱ्यांना न्याय देण्याचा Shivpanand शेतरस्ता चळवळीच्या माध्यमातून सातत्याने प्रयत्न चालू आहे. माझ्या शेवटच्या भावाला जोपर्यंत दर्जेदार रस्ता मिळत नाही तोपर्यंत मी थांबणार नाही असा संकल्प Shivpanand शेतरस्ता चळवळीच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. शेत तेथे रस्ता आणि गाव तेथे समृद्धीचा नारा आज महाराष्ट्रभर आपण देत आहोत. अनेक राज्यभरात अनेक हजारोच्या संख्येने शेतकरी या चळवळीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि गावावर, बांधावर, शेतावर जाऊन अनेक चळवळीचे पदाधिकारी निस्वार्थ भावनेने काम करते. या सर्वांना मी चळवळीच्या माध्यमातून शुभेच्छा देतो आणि महाराष्ट्र सरकारने जे काही शासन निर्णय काढले ते शेतकऱ्यांच्या एकजुटीचा विजय आहे. आणि आज जो जो शेवटचा भाऊ, जो जो पीडित शेतकरी असेल, कोणालाही शेतकऱ्यासाठी जमीन विकायची वेळ येऊन देणार नाही. एकाही शेतकऱ्याला त्या ठिकाणी तंटा होणार नाही. कुठल्याही शेतकऱ्याला रस्त्यापासून वंचित राहणार नाही आणि कोणताही शेतकऱ्या शेतकऱ्याचा जो शेतमाल आहे हा बाजारपेठेत पोहोचवल्याशिवाय आपण राहणार नाही आणि दर्जेदार रस्ते मिळवून देण्यासाठी ही चळवळ सातत्याने प्रयत्नशील राहील.